हाय, स्वागत आहे आपलं छान सुंदर माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे हिवाळ्यात खजूर खाण्याचे फायदे तोटे आपण बघणार आहोत. हिवाळ्यात खजूर खाणं या पाच लोकांना पडेल भारी, शरीरावर होईल विपरीत परिणाम. खजूर खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, मात्र जास्त खजूर खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. खजूर खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. याचे सेवन केल्याने शरीरातील अनेक समस्या दूर होतात. यामध्ये असलेले पोषक तत्व तुमच्या शरीरातील गंभीर समस्या दूर करू शकतात. यामध्ये कॅलरी, व्हिटॅमिन बी सिक्स, लोह, फायबर, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि तांबे यासारखे पोषक घटक असतात, जे आपल्या शरीराला पोषण पुरवतात. काही लोकांनी खजूर खाणे टाळावे. जर तुम्ही हिवाळ्यात खूप खजूर खात असाल तर थोडे सावध व्हा. जास्त प्रमाणात खजूर खाल्ल्याने शरीराला अनेक समस्या निर्माण होतात. किडनीच्या रुग्णांनी खास करून ऐका, खजूर हा खूप आरोग्यदायी पर्याय असू शकतो, पण किडनीच्या रुग्णांसाठी खजूर आरोग्यदायी मानली जात नाही. वास्तविक त्यात जास्त पोटॅशियम असते, जे किडनीला हानी पोचवू शकते. त्यामुळे जास्त खजूर खाणे टाळावे. लो ब्लड प्रेशरच्या रुग्णांसाठी, मधुमेहाच्या रुग्णांसाठी खजूर हे एक उत्तम सुकामेवा आहे. परंतु जर तुम्ही आधीच कमी रक्तातील साखरेच्या समस्येशी झुंजत असाल तर त्यामुळे अशा परिस्थितीत खजूर जास्त प्रमाणात खाऊ नका. जास्त खजूर खाल्ल्याने हायपोग्लायसेमियाचा धोका वाढतो. बद्धकोष्ठतेचा वाढेल त्रास. बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या रुग्णांसाठी खजूर आरोग्यदायी असतात, परंतु त्याचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास उलट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शौच करताना खूप त्रास होऊ शकतो. वास्तविक खूप ख जास्त खजूर खाल्ल्याने तुमची मल खूप कठीण होते, ज्यामुळे बद्धकोष्ठतेच्या रुग्णांना खूप त्रास होऊ शकतो. ॲलर्जीचा त्रास. खजूर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, पण खजूर खाल्ल्याने काहींना ॲलर्जीची तक्रार असते. अशा परिस्थितीत खजूर खाणे आरोग्यदायी नाही. त्यामुळे त्वचेवर पुरळ उठणे, शिंका येणे, डोळ्यांना खाज येणे, डोळे लाल होणे अशा समस्या उद्भवू शकतात. लठ्ठपणा. खजूरमध्ये चांगल्या प्रमाणात कॅलरीज असतात. खजूर जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरातील अतिरिक्त कॅलरीजचे प्रमाण वाढते. अशा स्थितीत लठ्ठपणा वाढण्याचा धोका असतो. त्यामुळे खजूर मर्यादित प्रमाणातच खाण्याचा प्रयत्न करा. खजूर खाण्याचे फायदे. त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, चांगले कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते, हाडांचे आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित ठेवते. हे स्त्री आणि पुरुष दोघांच्या लैंगिक आरोग्यासाठी चांगले आहे.
मेंदूला निरोगी ठेवते, थकवा अशक्तपणा दूर करते, अशक्तपणासाठी सर्वोत्तम वजन वाढवते, मूळव्याध प्रतिबंधित करते, सूज प्रतिबंधित करते, निरोगी गर्भधारणा होण्यास मदत होते, त्वचा आणि केसांसाठी सर्वोत्तम. खाण्यासाठी सर्वोत्तम वेळ सकाळी रिकाम्या पोटी खा, मीठ जेवण म्हणून खा. मिठाई खावीसी वाटेल तेव्हा वजन वाढण्यासाठी झोपण्यापूर्वी तुपासोबत खजूर खावे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवीन नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. भेटूया पुन्हा अशा छान सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.